देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचा लोणार तालुक्यातून प्रथम क्रमांक आला आहे. सर्व वरिष्ठ समित्यांनी काही दिवसांपूर्वी लोणार तालुक्यातील सर्व शाळांची तपासणी केली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेसाठी जे निकष होते ते वझर आघावच्या शाळेने पूर्ण असल्याचा अहवाल सादर केला. त्या अनुषंगाने आज गट शिक्षण अधिकारी माननीय श्री जंगलसिंह राठोड सर यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वझर आघावचा प्रथम क्रमांक आल्याची अधिकृत घोषणा केली. वझर आघाव येथील शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक व शाळेला तनमनधनाने मदत करणाऱ्या सर्व नागरिकांचे अभिनंदन केले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.